नमस्कार, आपण पाहत आहात लेवाजगतन्यूज. आज पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ठळक बातम्या. एक. लंपी या आजाराचा प्रादुर्भाव. Savda येथील गुरांचा बाजार जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढील आदेशापर्यंत बंद. दोन. आपला दवाखाना घोटाळा. भीम आर्मीने फैजपूर प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिले, SIT चौकशीची मागणी. तीन. दिघोडे ग्रामस्थांचे चिखलात बसून अनोखे आंदोलन. रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात भरपावसात संतप्त नागरिकांचा आवाज. चार. मराठी भाषेवर व्याख्यान. प्रा. जगदीश संसारे यांचे भाषेवर भक्ती हाच संदेश. बातमी एक. Savda बाजार बंद. लंपी या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी खानदेशातील सर्वात मोठा असलेला Savda गुरांचा बाजार तातडीने बंद ठेवण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढील आदेशापर्यंत हा निर्णय लागू राहणार आहे. Savda येथे बैलांना प्रतिबंधक लस देण्यात आली असून पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोज पाटील यांच्या देखरेखीखाली ही कारवाई झाली. बाजार समिती सचिव नितीन महाजन व कर्मचारी उपस्थित होते. शेतकरी व व्यापाऱ्यांनी गुरे विक्रीसाठी येऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. बातमी दोन. आपला दवाखाना घोटाळा, भीम आर्मी आक्रमक. जळगाव जिल्ह्यातील हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना व वर्धनी केंद्र शहरी आरोग्य योजनेतील कोट्यावधींचा घोटाळा उघडकीस आला असून याबाबत भीम आर्मीने फैजपूर प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिले. डॉक्टर सचिन भायकर यांच्यावर तात्काळ निलंबनाची आणि SIT चौकशीची मागणी करण्यात आली आहे. चौदा ऑगस्टपर्यंत कारवाई न झाल्यास पंधरा ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. उपस्थित राहुल निंबोरे, राहुल जयकर, जुम्मा तडवी, हेमराज तायडे व इतर कार्यकर्ते. बातमी तीन. दिघोडे गावाची चिखलात ठाण मांडून रस्ता आंदोलन. अटल सेतू ते दिघोडे फाटा या रस्त्याची दयनीय अवस्था आणि मोठे खड्डे यामुळे संतप्त नागरिकांनी भरपावसात चिखलात बसून अनोखे आंदोलन केले. रस्त्याचे रुंदीकरण, काँक्रिटीकरण, खड्डे बुजवणे आणि वाहतूक नियमन यासाठी मागणी करण्यात आली. या आंदोलनात सरपंच कीर्तिनिधी ठाकूर, महिला व गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्यामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित. सहभागी प्रमुख अविनाश पाटील, संगीता जोशी, रामनाथ पंडित, संदेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ. बातमी चार. मराठी भाषेवरील भक्ती हवी, सक्ती नव्हे. प्रा. जगदीश संसारे यांचे. मराठी भाषेवर प्रेम निर्माण करायचे असेल तर तिच्यावर भक्ती हवी, सक्ती नव्हे असे प्रतिपादन प्रा. जगदीश संसारे यांनी केले. बॅफी मराठी विभाग व प्रथम वर्ष कला कॉमर्स विद्यार्थिनींसाठी आयोजित विशेष व्याख्यानात विद्यार्थिनींना मराठी भाषेतील सौंदर्य स्थळांची ओळख करून दिली गेली. सत्राच्या शेवटी येरे येरे पावसा हे गीत सर्वांनी गायले. कार्यक्रमास दीडशेहून अधिक विद्यार्थिनींची उपस्थिती होती. ह्या होत्या आजच्या लेवा जगत न्यूजच्या ठळक बातम्या.
लेवा जगत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
अधिक अपडेटसाठी आमचं यूट्यूब चॅनल लेवा जगत न्यूज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा.
पुन्हा भेटूया उद्याच्या ताज्या घडामोडींनिशी. धन्यवाद.
बघत रहा लेवा जगत. धन्यवाद.